म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते स्वतःच्या कशा तुमच्याकडे ठेवायला दिलेले आणि नंतर दे, तुम ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी संपल्यावर असं असतं त्यांच्याकडे वरचे पैसे दे शंभर रुपये दे दोनशे रुपये काय दीड हजार रुपये दीड हजार रुपये आणि तुम्हाला काय दिलं नाही गेलाय नाही तो जाऊ देत पण चुकीचं आहे ना तुम्ही पावती तुम्हाला मशीन दिले पावती पाडा ना तुम्ही लोकांकडे शंभर दोनशे रुपये घातले घेता मी सांगू बोला खरं सांगा खरं सांगा विषय खरं झालं सांगा हे काय ते खरं सांगा तुम्ही पैसे कोणाचे घेतलात पैसे दाखवा पोरा खरं सांगा पैसे कोणाचे घेतला ते सांगा नाहीतर मी सस्पेंड करायला हे घेणार सगळं पैसे जमा करा पैसे जमा स्टेशनला करा तस काय घेतलास तुम्ही बोलू नायची नाही सर नाही नाही पैसे कुठले घेतात नाही नाही थांबा वर्गीचा रेस्पेक्ट आहे वर्गीचा रेस्पेक्ट आहे तुमचा रेस्पेक्ट नाही तो गेलाय नाम लावलाय त्याचा रेस्पेक्ट आहे पैसे कसले घेतात सांगा तर मी पैसे घेतले नाही त्याने सांगितलं ना आता माझ्याकडनं बोल की बोला म्हणून त्यांनी सांगितलं ना साहेब यांनी कसले पैसे घेतले अजून तो खरं बोलतो पैसे घेतले तुम्ही कसले पैसे घेतले दाखवा साहेब हे तो खरं बोलतो त्याला दबावात आणायचं नाही हे त्यांना न्यायालयात ना बोलू का आता इथे ब मला काय ते खरं सांगा तुम्ही कबूल करा देवाला लाजाव देवाला लाजा देवाला मानता ना लाच ना खायची नाही लाच खाण्याचे धंदे नाही सामान्य माणसं लुटताना नाही लुटायचं माणसाला तुम्ही आता तो आलाय म्हणून तो बोलत नव्हता त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे तुम्ही सांगा पैसे कसं घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या आहे त्याची पावती का नाही केलात तुम्ही पावती का केला नाही रोज तुम्ही फाई मारला बाकी मारला काय नाही सर जयस्तंभाची एक टपरी आहे तो पण एक अड्डा यांचा आता सांगा ना तुम्ही कसं घेऊया हा माणूस तिकडे फॉर्म सांगा ना म्हणून तुमच्या समोर आले दीड हजार तुम्ही कसं घ्या साहेब बघा तुमचे चरण धरले असते पण ते चरण धरून तुम्ही तुमच्या वर्दीचा मी रेस्पेक्ट करतो पण हे जे पैसे कमवत आहे ऑफ द रेकॉर्ड टेबला खालून ते बंद करा फाईन मारायची तर फाईन दिंदाच मारा पण या गरीबाच्याकडे वसिनी पैसे द्यायचे त्याच्याकडे एका देणार आणि नंतर त्याच्याकडने दम मरून हे काय ते सांग ना लाज लज्जा शरम असायला पाहिजे तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बदनाम होत आहे त्यांना लावू देऊ आठवडा पावती फाडले त्याने सांगा मला ते पैसे सगळे घेतात त्याने शंभर रुपयाची पावती फाडली नगर परिषदेची पैसे सगळे घेतला कोणाकडनं घेतला कोण व्यक्ती होत्या आणि ते पैसे दाखवा घेतलं ना पैसे बघा घेऊन ठेव पैसे दाखवा पैसे मी आहे ना मी चेक करायला पोलिसांना पण बोलवीन परत की यांना चेक करा त्याच्यात तुम्ही दाखवा मला संदेश सीटीपीआयला फोन कर आणि त्यांना बोलाव त्यांना म्हण माझी तक्रार आहे काय नाही डिस्टन्स उभे राहा नाही घेतल्याचे दाखवा बाहेर काढा बाहेर काढा पैसे बाहेर काढा किसन मी बोलू का हे घ्यायला तिला जरा मागे राहा मागे राहा तिटका येऊ नका मी कोणता जावंही नाही आहे तिथं तिथे मागे राहा तुमची आता जी अवधी सामान्य माणसाची अवस्था पैसे घेतलेले दाखवा सामान्य माणसाची हीच अवस्था पैसे आणि तुम्ही तेव्हा तुमची दादागिरी तुम्हाला मी साहेब का वरती काय रेस्पेक्ट आहे म्हणून साहेब म्हणतोय तुम्ही घेतलेले पैसे दाखवा शूटिंग केले तुम्ही पैसे घेत आणि दोन पावत्या फाडल्या आहेत दोन पावत्या फाडल्या आहेत त्यातली एक पावतीचे पैसे घेतलेत एका पावतीचे ऑनलाईन आहे ऑनलाईन हे पैसे दाखवास त्या माणसानं आता त्यांच्याकडे वसुली करताना तुमच्याकडे फोटो आहेत माझ्याकडे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय तुम्ही दाखवा केकर नमस्कार तुम्ही मला फक्त एवढं दाखवा तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा आणि पावत्या पाडल्या लोकांना लागताय ना वर्दीचा रेस्पेक्ट आहे त्या माणसाला तुम्ही वसुली करत नेमलाय का काय मामा मी खोटं बोलतात ना पैसे घेतात ना दाखवा पैसे आता त्यांनी दिलेले पैसे काय काय किती रुपये घेतले मामा किती रुपये घेतलेत तुमच्याकडनं पंधराशे रुपये दाखवा पंधराशे रुपये साहेब लाजा परमेश्वराची तरी त्याला तरी लाजा कुठे तो खोटा अजिबात बोलत नाही आम्ही शूट केले हे पैसे घेताना पैसे देताना घेताना जे व्हिडिओ झालेला आहे पैसे देत विचारतो बोलताना पण आम्हाला फक्त कबूल करून की के ते जर म्हटलं तुम्ही पैसे घेतलात घेतात पैसे मोठ्या मी पैसे घेतले मला जनता माफ करा मी तिकडे नेऊन मी काय हा तुमचा जॉब तुमचा पोट मारावं माझी इच्छा नाही पण ज्या माणसाला तुम्ही फाईल मारून त्याचं पोट मारता त्या माणसाला पण दोन लहानपण असतात तुम्हालाच नसतात वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो आता तुम्ही कबूल करा पैसे घेतला किती कसे घेतात कोणाकडनं घेतात सगळं कबूल प्रत्येक पोरगाला चारशे रुपये रोधावर काम करतो काम करतो आणि तुम्ही बारा हजार पगार फाईन मारतात टू व्हीलर बाकीच्या गाडी दिसत नाही तुम्हाला कधी दिसत नाही फक्त टू व्हीलर वाले दिसतात कुठल्याही चौकात जावा यांचा माणूस टू व्हीलर थांबवतो कंप्लेंट करणार आपले दोन पुरावे पैसे घेताना पण कबुली जबाब पण हा विषय मी काय विचारतोय की तो म्हणतोय मला दोन मुलं एक छोटा विषय तू बोल ना इकडे बुल तर करतो तुम्ही घेतलेले पैसे दाखवा ती जी पैसे घेतले ना प्लीज का ना मी तर प्लीज म्हणायला तुमचं जावं आहे का मी मी तुम्ही माझ्या सासरे लागता सासऱ्याचं मानत नाही तुमचं काय मानत बोलला नाही पैसे दाखवा ना घेतलेले तुमच्या खिशामध्ये मी हात घालणं बरोबर नाही मला परमेश्वर माफ करणार नाही तुम्ही दाखवा तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा जे तुम्ही दुसऱ्यांकडनं के वसूल केलाय ज्याच्या पावत्या के नाही पडलाय आणि हे सर्व का चाललंय कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून कॅमेरे बंद आहेत रत्नागिरीतले चालू आहे तुम्हाला थोडी तरी का कॅमेरे फक्त शो ला केला चूक झाले तुमच्याकडनं दाखवा पैसे पैसे दाखवा कुठे दाखवा ना साहेब काय म्हणतोय वर्दी तरी वर्दीला रेस्पेक्ट वर्दी का आतल्या भाग मिटवायला मी लाचखोर नाही तुम्ही लागल त्याच्या शरण सगळी विकला है। मी विकली नाही